दिवाळीचा सण जवळ येताच अकोल्यात खरेदीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. याच पार्श्वभूमीवर दास मोबाईलने आपल्या ग्राहकांसाठी बंपर ऑफर्सची आतिषबाजी केली आहे. आकर्षक गिफ्ट्स, ॲक्टिवा, बुलेट आणि आणखी बरेच काही. यात BumperLuckyDraw देखील असून नेमके हे कोणते बक्षीस राहील याकडे ग्राहकांचे लक्ष आकर्षित होत आहे.
दास सेल्सकडून तुम्हाला बंपर ऑफर अशी आम्ही आणलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला बुलेट गाडी, एक्सेस, ॲक्टिवा, त्यानंतर T V, L E D, fridge, washing machine, laptop, एक बंपर गिफ्ट जे पहिलं प्राईज आहे ते अजून सस्पेन्स ठेवलेलं आहे.
अकोल्यात दिवाळीची चाहूल लागली आहे आणि शहरातील बाजारपेठा खरेदीदारांनी गजबजून गेल्या आहेत. मात्र सध्या सर्वांच्या चर्चेत आहे ते म्हणजे दास मोबाईलचा दिवाळी धमाका. गांधी रोडवरील महानगरपालिकेसमोरील दास मोबाईलने यंदा ग्राहकांसाठी अफलातून ऑफर्सचा पाऊस पाडला आहे. बारा वर्षांच्या विश्वासावर उभा असलेला हा ब्रँड केवळ विक्रीपुरता मर्यादित नाही, तर सामाजिक आणि धार्मिक उपक्रमातही पुढाकार घेतो. यंदा दास मोबाईलने आपल्या ग्राहकांसाठी अशी ऑफर आणली आहे की शहरभरात तिची चर्चा रंगली आहे. मोबाईल खरेदी करणाऱ्या ग्राहकांना आकर्षक गिफ्टसोबतच मोठे पारितोषिक जिंकण्याची संधी मिळणार आहे. यात विशेष म्हणजे महिलांसाठी नवीन ॲक्सेस मोपेड तर इतर भाग्यवान ग्राहकांना ॲक्टिवा आणि लकी विनरला बुलेट मिळणार आहे. या ऑफर्समुळे खरेदीदारांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. याचबरोबर आणखी एक बंपर ऑफर जाहीर होणार असल्याचे संकेत संचालक रितेशदादा मिर्झापुरे यांनी दिले आहेत. दास मोबाईलने ग्राहकांचा विश्वास जिंकत त्यांच्या आनंदात दिवाळीचा उत्सव साजरा करण्याचा संकल्प केला आहे. या खास दिवाळीमध्ये दास मोबाईलकडून मिळणारे हे गिफ्ट म्हणजे अकोल्यातील प्रत्येकासाठी आनंदाची मोठी आतिषबाजी ठरणार आहे.
नमस्कार मित्रांनो, दास सेल्स अँड सर्व्हिसमध्ये दिवाळीनिमित्त पुष्कळ ऑफर चालू आहे. मोबाईलवर मोबाईल खरेदी आहे, मोबाईलवर मोबाईल तुम्हाला फ्री भेटणार आहे. त्यानंतर एक्सचेंज सुविधा ऑफर आहे. त्यानंतर सर्वात मोठी दिवाळी आपल्याला साजर साजरी करण्यासाठी हा जो सण राहतो दिवाळी, हा सर्व आपण उत्साहाने साजरा करतो. तो साजरा करण्यासाठी दास सेल्सकडून तुम्हाला बंपर ऑफर अशी आम्ही आणलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला बुलेट गाडी, एक्सेस, ॲक्टिवा, त्यानंतर T V, L E D, fridge, washing machine, laptop हे तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. यामध्ये लेडीजसाठी स्पेशल एक्सेस गाडी म्हणजे लाडकी बहीण योजना त्यामध्ये आणलेली आहे आम्ही. त्यामध्ये एक कुपन असं काढू की ते फक्त आमच्या लाडक्या बहिणीला ते एक्सेस गाडी निघणार आहे. त्या व्यतिरिक्त त्या व्यतिरिक्त जे गाड्या ठेवलेल्या आहे, बुलेट, एक्सेस आणि ॲक्टिवा, यामध्ये तुमचा अजून एक म्हणजे लकी ड्रॉ येणार आहे. त्यामध्ये सर्वजण म्हणजे त्याच्यामध्ये लेडीज पण राहणार आणि जेंट्स पण राहणार, असा तो लकी ड्रॉ निघणार आहे. त्याच्या व्यतिरिक्तही आम्ही एक बंपर गिफ्ट जे पहिलं प्राईज आहे ते अजून सस्पेन्स ठेवलेलं आहे, ते तुम्हाला आज नाही तर उद्या आम्ही ते सांगणार आहोत. हे दिवाळी साजरी करण्यासाठी तुम्ही दास सेल्स अँड सर्व्हिसेसमध्ये या. त्यामध्ये तुम्हाला दोन हजार रुपयापासून म्हणजे दोन हजार रुपयाची एसेसरीज खरेदी करा, दोन हजार रुपयाचं मोबाईल रिपेअरिंग करा, की दोन हजारापासून ते पन्नास हजार रुपये, एक लाख रुपयापर्यंत मोबाईल खरेदी करा. त्यावर तुम्हाला एक आम्ही लकी कुपन देणार आहोत. ते तुम्ही तुमच्या हाताने त्या लकी ड्रॉमध्ये टाका आणि त्या लकी ड्रॉमधून आम्ही चांगले असे अकरा ते बारा विजेते काढणार आहोत. त्यांना मोठे आणि बंपर गिफ्ट आम्ही देणार आहोत. नमस्कार.